आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगलीतील काँग्रेस एकत्र करत सर्वांची आम्ही मूठ बांधली. आमच्यातील हेवेदावे सगळे विसरून आम्ही एक दिलाने काम करण्याचा निर्णय घेतला. सगळी कटुता बाजूला ठेवत जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र काम करण्याची सर्व काँग्रेस नेत्यांनी तयारी दर्शवली. पण आमची झालेली एकजूट ही काही जणांना बघवली नाही. तसेच काँग्रेस नेत्यांची, कार्यकर्त्यांची एकजूट होत असताना ज्यांनी ज्यांनी खडे टाकण्याचे प्रयत्न केले त्यांना त्यांची जागा या लोकसभेत दाखवून दिली आहे. पुन्हा ते आपल्यामध्ये खडे टाकण्याचे काम करणार नाहीत. पण आपली नेत्याची आणि कार्यकर्त्याची एकजूट कायम राहायला हवी असे मत काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी व्यक्त केले. मदन पाटील युवा मंच वतीने नूतन खासदार विशाल पाटील यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विश्वजीत कदम हे बोलत होते. यावेळी काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, जितेश कदम, ज्येष्ठ नेते सुरेश औटी, निरंजन औटी, संदीप औटी, अशोक कांबळे, श्वेतपद्म कांबळे, साजिद अली पठाण यांच्यासहित पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. येत्या विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्ह्यात चार ते पाच जागांवर काँग्रेस पक्ष लढणार आणि जिंकणार असा विश्वासही विश्वजीत कदम यांनी बोलून दाखवला. जिल्ह्याचे नेतृत्व जर आज सर्व काँग्रेस नेते कार्यकर्त्यांनी दिलाय तर माझे वचन आहे की ज्यांनी ज्यांनी काँग्रेसद्वारे काम केले त्यांना चांगला न्याय देऊ. आता एक माणूस विशाल पाटील यांच्या रूपात लोकसभेत पाठवलाय, उद्या सांगली शहरातून दोन आमदार देखील विधानसभेत पाठवू असा विश्वास कदम यांनी कार्यकर्त्यांना बोलून दाखवला. बावीस तारखेला सांगली जिल्ह्याची नियोजन कमिटीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात आहे. विशाल पाटील यांची ही सांगलीतील पहिली बैठक असेल आणि विरोधकांची शेवटची बैठक असेल असंही विश्वजीत कदम यांनी यावेळी सांगितलं.
सोनियाजी गांधी, राहुलजींच्या आशीर्वादाने, सहकार्याने आता महाराष्ट्राच्या राज्यात काम करण्याची मला एक संधी मिळालेली आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय, कुणी काही बोलो, या जिल्ह्यामध्ये चार किंवा पाच जागांवर काँग्रेस पक्ष शंभर टक्के लढणार आणि या ठिकाणी ते लढल्यानंतर या जागा या ठिकाणी काँग्रेस पक्ष निवडून आणणार. हा आमचा निश्चय, ही आमची तयारी आणि आमची जिद्द आहे. अंतर्गत काही प्रश्न आहेत ते निश्चितपणे आम्ही बंद खोलीत कार्यकर्त्यांच्या भावना ऐकल्यानंतर त्यातला मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. विशालरावांना माहिती आहे की त्यांची माझी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चा होत असते की पुढचं पावले कशी टाकायची. मला एवढंच तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना तळमळीने विनंती करायची की ही मूठ आता आम्ही सगळ्यांनी बांधली.
मी तुम्हाला इथे निश्चितपणे वचन देतो, हे माझं वचन आहे. जसं विशाल पाटलांना मी वचन दिलं होतं तसं तुम्हा सगळ्या सांगली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना माझं वचन आहे. हे वसंतदादांच्या विचाराचे, जे मदन भाऊंच्या विचाराचे, जे पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराचे, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझं वचन आहे की ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने काम केलं, पाच वर्ष ही मूठ बांधली, अशा व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या लोकांना चांगल्या पद्धतीचा न्याय देण्याची जबाबदारी विश्वजीत कदमांची राहील. मी एक माणूस लोकसभेत पाठवलेला आहे तुमच्या आशीर्वादानं, तुमच्यासाठी. काय कुणाचं एकट्याचं काम नाही, तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं, साथ दिली, तुम्ही आशीर्वाद झाला म्हणून आम्ही करू शकलो. तसंच आमदार सुद्धा या जिल्ह्यातनं एक काय तुम्ही म्हणलं तर दोन सुद्धा आमदार या ठिकाणी आणखी जिल्ह्यातनं पाठवण्याची जबाबदारी माझी राहील. एवढी धमक तुमच्या आशीर्वादाने माझ्यामध्ये आहे. फक्त कुणी काही वातावरण खराब होईल असं काही करू नका. ही जी आपली एकमूठ आहे ती ठेवायची, कारण इथे प्रत्येकाला एकमेकाची गरज लागणार, प्रत्येकाची प्रत्येकाला एकमेकाची साथ लागणार. बाहेर खडा टाकणारी माणसं बरीच आहेत, ज्यांनी ज्यांनी खडे टाकण्याचे प्रयत्न केले त्यांना त्यांची जागा आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवलेली आहे. पुन्हा या ठिकाणी ते खडे टाकण्याची हिंमत करणार नाही. पण आपल्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी जाऊन काहीतरी चुकीचं बोलून, काहीतरी चुकीचं वागून उंचाच्या भरात करू नका. मी सांगत होतो विशालरावांचं माझं रोज बोलणं होतं, मला जे बोलायचं त्या सभेत बोलणार आहे. म्हणून मला एवढंच सांगायचंय की येणाऱ्या दिवसांमध्ये आपण सगळेच ताकदीने एक दिलाने एक ज्योतीने राहूया.